छत्रपती संभाजीनगर येथील विट्स हॉटेलच्या खरेदी प्रक्रियेतून समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी माघार घेतली आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील विट्स हॉटेल जे आहे ते चर्चेत आलेलं आहे. खरं तर हे हॉटेल नेमकं कुठं आहे आणि या बाबतीमध्ये नेमका वाद का निर्माण झालेला आहे? खरं तर आपल्यासोबत राहुल देखणे आहेत, ज्या अंडरमध्ये धनादा कॉर्पोरेशनच्या अंडरमध्ये जे विट्स हॉटेल चालतं त्याचे जे शेअर होल्डर आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकी ही प्रक्रिया कशी होती ते सुद्धा जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर कायदेशीर बाजू सांभाळणारे ॲडव्होकेट मिलिंद पवार हे सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. खरं तर आपण या कंपनीमध्ये स्टेक होल्डर आहात. धनादा कॉर्पोरेशनच्या अंडरमध्ये हे जे विट्स हॉटेल होतं ते चालत होतं. नेमके हे हॉटेल का बंद पडलं?
खरं तर ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर दोन हजार बावीसमध्ये काही गोष्टी घडल्या होत्या की जेणेकरून कंपनी प्रॉब्लेममध्ये आली होती, आर्थिक प्रॉब्लेममध्ये. त्याच्यानुसार कंपनीचे अ, जे काही लो लोकं होती त्यांनी अ, धनदा कॉर्पोरेशनच्या अगेन्स्ट म्हणजे शेअर होल्डरच्या शेअर होल्डर्सनी कंपनीचे जे डायरेक्टर आहेत त्यांच्या अगेन्स्ट कंप्लेंट केली होती. तेव्हा काही गोष्टी अशा घडल्या होत्या की बाबा अ, आम्हाला हॉटेल वि- अ, विकत अ, विकून आम्हाला आमचे पैसे परत करा, अशा तिथल्या स्टेक शेअर होल्डर्सनी मागणी केली होती. तर ती मागणीची पूर्तता करता येत नसल्यामुळे न माननीय को- संभाजीनगर कोर्टाने म्हणजे सत्र न्यायालयाने अ, अ, तिथले जे एस डी एम आहेत त्यांना आदेश दिले की हे तुमच्या अखत्यारीमध्ये हॉटेल घ्या. त्यानुसार त्यांनी त्यांच्या अखत्यारीमध्ये हॉटेल घेतलं, ते सुरळीत चालू होतं आणि त्याला कंडिशन अशी टाकली होती की बाबा जे जे काय आता उत्पन्न तिथं येईल, जे अ, स- जे वेंडर्स आहेत, तिथला स्टाफ आहे, त्यांचं पेमेंट झाल्यानंतर ती रक्कम जी काय उरली उर्वरित रक्कम जी आहे ती त्यांना कोर्टात भरायची असे आदेश दिले होते. असं गेले पाच ते सहा वर्ष व्यवस्थित चालू होतं आणि त्याच्यानंतर आत्ता ह्या अ, अ, चार महिन्यापूर्वी अचानक अ, जे आत्ता जे राठोड म्हणून अ, हे एस डी एम आहेत त्यांनी अचानक ह- अ, एक महिन्याची नोटीस दिली आणि हॉटेल बंद करून टाकलं. आता हॉटेल बंद केलं म्हणजे रेसिडेन्स बंद केला, पण स्पा आणि अ, हे जिम आणि स्विमिंग टँक हे चालू ठेवलं. आता ते चालू ठेवणं म्हणजे बंद करायचं तर सगळंच बंद करायला हवं होतं, कुठलंही चालू म्हणजे चालू ठेवलं नव्हतं पाहिजे. पण त्यांनी आमचा हाच प्रश्न आहे की आम्हालाही अजूनही हे कळलं नाही आहे की राठोड साहेबांनी हे हॉटेल चार महिन्यापूर्वी बंद का केलं? हाच आमचा पहिल्यापासूनचा मुद्दा आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळं न्यायालय न्या- न्यायालय म्हणजे माननीय न्यायालयाने जे काय सांगितलं होतं त्याच्याप्रमाणे सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू होत्या. तिथं जी काय हे ट्रान्सपरन्सी ठेवून ह- अ, जो हॉटेलचा स्टाफ आहे ट्रान्सपरन्सी ठेवून त्यांनी सगळे पैसे तिथं जमा करत होते. दर महिन्याला ही प्रोसेस व्यवस्थित चालू होती. चार ते पाच वर्ष हे सगळं व्यवस्थितच चालू होतं. पण हे च- अ, चार महिने म्हणजे आता अगोदरचे चार महिने जे काय आता गेलेत त्याच्यामध्ये हे बंद करण्याचं कारण काय हेच आम्हाला खरं एस डी ओना विचारायचं आहे.
तर साधारणतः याच्यामध्ये किती स्टेक होल्डर वगैरे होते?
आता अ, तसं बघायला गेलं तर कंपनीचे म्हणजे धनदा कॉर्पोरेशनचे मार्केटमध्ये जो पाच ते सहा हजार शेअर होल्डर आहेत आणि हे जे हॉटेल आहे हे हॉटेल हे अ, स्टेक होल्डर्स म्हणजे थोडक्यात धनदा कॉर्पोरेशनचे जे काही शेअर होल्डर्स आहेत त्यांच्या मालकीचं हॉटेल आहे. त्यांना परस्पर असं हे करून चालणार नव्हतं की जे आता जो प्रयत्न झाला दोन दिवसापूर्वीचा तो प्रयत्न झाला तो तसं करून चालणार नव्हतं. प्लस आता ही जी काय प्रक्रिया बंद पडली ही सुदैवाने बंद पडली ते चांगलं झालं, नाहीतर हे जे काय शेअर होल्डर जे आत्ता कंपनीचे आहेत ते सगळे वाऱ्यावर आले असते.
खरं तर याच विषयी आपण जे कायदेशीर बाजू सांभाळत आहेत ते ॲडव्होकेट मिलिंद पवार सुद्धा सर आहेत. सर, सगळी प्रक्रिया व्यवस्थित चालत होती आणि अचानकपणे हे हॉटेलच म्हणजे लिलावामध्ये काढण्याचा किंवा खरेदी करण्याचा प्रयत्न झाला.
यामध्ये असं झालं की धनदा कॉर्पोरेशनचे एम डी रमेश हवेले म्हणजे माझे क्लायंट तसं ते, तर ज्या वेळेला ही कंपनी चालू होती कंपनीमध्ये काय आर्थिक प्रॉब्लेम झाले. आर्थिक प्रॉब्लेममधून कंपनीचे जे शेअर होल्डर होते त्यांच्या गैरसमजुतीमधून धनदा कॉर्पोरेशनचे एम डी रमेश हवेले, डायरेक्टर्स, इतर डायरेक्टर आणि इवन दो काही एम्प्लॉई यांच्या विरोधात पुण्यामध्ये केस दाखल झाली कोथरूड पोलीस स्टेशनला. औरंगाबादला एक गुन्हा दाखल झाला. तसं जर पाहिलं तर फक्त स सकृतदर्शनी फक्त फसवणूक केली, चारशे वीस खाली वगैरे ह्या कंप्लेंट दाखल होत्या. पण कालांतराने याच शेअर होल्डरपैकी कंपनीचे जे काही कोणी शेअर होल्डर होते काही लोकांनी आग्रह करून त्यामध्ये M P I D section कलम कायदा लावायला लावला. एम पी I D कायदा माझ्या माहितीप्रमाणे राहुल देखणे जे आहेत त्यांनाही मला वाटतं एका या पुण्यातल्या गुन्ह्यात अटक झाली होती, मीच त्यांचा जामीन केला होता. ती केस अजूनही न्यायप्रविष्ट आहे. तर यामध्ये एम पी आय डी लागू होतो का नाही, कायदा एम पी आय डी लागूच होत नाही, यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत मी सुद्धा गेलेलो आहे विट्स हॉटेलच्या वतीने, रमेश हमेले आणि आम्ही. आणि मग अशी सगळी परिस्थिती असताना एम पी आय डी कायदा लागला. एम पी आय डी कायदा एकदा लावला की एम पी आय डी कायद्यामध्ये तरतूद आहे, जे काही ठेवीदार असतील, शेअर होल्डर असतील, त्यांचे पैसे परत करायचे असतील तर ते परत करण्यासाठी संबंधित कंपनी असेल किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्ती असेल त्यांच्या प्रॉपर्टी मिळकती जप्त करून कालांतराने ते विक्री करून त्यातनं येणाऱ्या पैशातनं ठेवीदारांचे शेअर होल्डरचे पैसे द्यावेत असं त्या कायद्यामध्ये नमूद केलेले आहे. मुळात धनदा कॉर्पोरेशन ही बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला लिस्टेड असलेली कंपनी आहे आणि म्हणून साडेपाच सहा हजाराच्या वर त्या कंपनीचे शेअर होल्डर आहेत. मग सेबी म्हणजे ह्या कंपनीसाठी परत ॲक्ट वेगळा लागू होतो. मग हा जर कंपनीचा ट्रान्झॅक्शन आहे आणि धनदा कॉर्पोरेशनची मिळकत धनदा कॉर्पोरेशनची प्रॉपर्टी म्हणून हॉटेल विट्स आहे, म्हणजे ते जे हॉटेल आहे त्याला इंडिव्हिज्युअल असं एकटा कोणी मालक नाही. स्वतः रमेश हवेले जरी असले तरी ते एम डी आहेत, ते कंपनीचे इंडिव्हिज्युअल कॅपॅसिटीमध्ये ते मालक नाहीत. बाकीचे सगळे डायरेक्टर, शेअर होल्डर, प्रत्येकाचा मालकी हक्क तिथं असतो. माझ्या माहितीप्रमाणे त्या हॉटेलवर करोडो रुपयाचं कर्ज आहे. बँक ऑफ MAHARASHTRA चं पण आहे माझ्या माहितीप्रमाणे, कोटक महिंद्राचं कर्ज आहे. मग आता हे परवा जो काही लिलावाचा प्रकार घडला <clears throat> कमी जास्त हा नंतरचा भाग आहे, पण अडुसष्ट कोटी सदुसष्ट कोटीला जर ते डील होणार होतं तर त्या हॉटेलवर कर्ज किती आहे, मग ते कर्ज सगळं फेडून शेअर होल्डरला काय मिळणार होतं, हे सगळं कॅल्क्युलेशन आता ज्या वेळेला औरंगाबादच्या न्यायालयामध्ये की हॉटेल विट्स हे त्या संबंधित एस डी ओच्या ताब्यात द्या. आत्तापर्यंत जे एस डी होते माझ्या माहितीप्रमाणे ते काहीतरी निवृत्त झालेत, त्या संबंधित कोण व्यक्ती नाव मला माहीत नाही, ते एस डी ओनी अतिशय प्रामाणिकपणे सरळ मार्गी, कारण हॉटेल जे चालत होतं आज त्या हॉटेलमध्ये शंभर रूम आहेत, तिथं स्पा आहे, तिथं स्विमिंग टँक आहे, मग तिथं येणारे मग लॉन्ड्रीपासून मसाज सेंटरपासून सगळ्या बाकीच्यांचं इन्कम होतं, एक लॉन आहे त्यावर लग्न कार्य होत होते, हे सगळं इन्कम हे सगळं हॉटेल विट्स आणि त्या माध्यमातून धनदा कॉर्पोरेशनचं होतं. आणि म्हणून कोर्टाने असं केलं होतं की त्यावेळेला हॉटेल ताब्यात घ्या. ज्या वेळेला एस डी ओ ताब्यात घ्यायला गेले त्यावेळेला संभाजीनगरमधल्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं की हे शंभर दीडशे दोनशेच्या वर आहे, तिथं सगळे कर्मचारी आहेत, मॅनेजर, जनरल मॅनेजर आणि बाकीचा सगळा स्टाफ, यांचं काय तुम्ही करणार, बाकीचे जे वेंडर आहेत त्यांचं नुकसान होणार, म्हणून तुम्ही हॉटेल बंद करू नका. आणि मग एस डी ओने त्यावेळेला निर्णय घेतला की हे जे मॅनेजमेंट आहे हे तुम्हीच चालवायचं, फक्त कंट्रोल आमचा राहील. मग हॉटेल आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे एक सहा ते सात वर्ष रेग्युलर कोर्ट चालू आहे, आपलं सॉरी ते हॉटेल चालू आहे. त्या हॉटेलमधून येणाऱ्या शंभर रूम, त्यांचं बुकिंग आणि येणाऱ्या इन्कममधून दीडशे दोनशे लोकांचे पगार, त्याचे लाईट बिल सगळं व्यवस्थित मेंटेन होतं. पण आता जवळपास आता औरंगाबादच्या त्या ह्याच्यामध्ये आमचीच काही कलिग आहेत, आमचेच वकील आहेत, मीच हवेली आम्ही त्यांना ते अपॉइंट करून ते मॅटर बघत होते. अचानक फेब्रुवारीमध्ये काहीतरी घडलं आणि राठोड नावाचं कोणतरी एस डी ओ तिथं आता आले साहेब, आणि त्या साहेबांनी कुठली नोटीस दिली, काय कारण होतं माहीत नाही, काही लोकांशी मी तिथं बोललो, पण विनाकारण बंद केलं. मग थोडं खोलात जाऊन विचार केला तर ह्या हॉटेलच्या लिलावासंदर्भात आत्तापर्यंत सात वेळा प्रयत्न झाले. त्या त्या वर्षानुसार त्या हॉटेलच्या किमती व्हॅल्युएशन त्याचं यायचं साठ कोटी, सत्तर कोटी, एकशे दहा कोटीपर्यंत गेलं होतं. हवेलींना माहिती होतं बाजारभाव काय. आणि मग कुठलाही घेणारा व्यक्ती काय होणार की शंभर दीडशे कोटी मी जर अडकवले आणि उद्या भविष्यात न्यायप्रविष्ट केस आहे, मॅटर आहे, उद्या काय उद्भवलं तर नुकसान नको, म्हणून असं कोणी करत नसावं म्हणून सात वेळा त्याचा लिलाव फेल गेला, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून बहुतेक असा काय कोणी डाव आखला का की चालू हॉटेल बंद करून टाका, एकदा ते बंद पडलं त्याचं गोडाऊन झालं की बंद पडलेलं शेवटी कचऱ्याचा भावात मग कुणी घ्यायला तयार असतं. म्हणजे पहिल्यांदा ते बंद पाडण्यात आलं आणि नंतर कुणीतरी ते घेण्यासाठी प्रयत्न केले की काय, आता हा सगळा संशोधनाचा आणि तपासाचा भाग आहे असं एक वकील म्हणून मला वाटतं.
सर, आपण बघतो की जसं तुम्ही सांगितलं की पाच ते सहा वर्षे हे हॉटेल सुरळीत चालत होतं, अचानक अशी काय अडचण आली म्हणायची की थेटपणे आता ते लिलावाच काढण्यात?
नाही नाही पाच ते सहा वर्ष सुरळीत चाललं होतं. ज्या दिवशी बंद केलं त्या दिवशीच्या बंद करण्याच्या दिवसापर्यंत राहुल, बरोबर आहे ना, हॉटेल पूर्ण बुक होतं. अचानक ह्या मॅनेजमेंटला मॅनेजरला सगळ्यांचं बुकिंग कॅन्सल करावं लागलं. अनेक टुरिस्ट लोक होते, त्यांचं बुकिंग कॅन्सल झालं, ते नुकसान झालं ते वेगळं. म्हणजे हॉटेल व्यवस्थित चाललं होतं, दीडशे दोनशे लोक त्यांचे पगार ते त्यावर जगत होते, लाईट बिल गव्हर्नमेंटला व्यवस्थित भरत होतं, कुठल्याही प्रकारच्या आर्थिक स्वरूपाचे वाद किंवा गैरव्यवहार तिथं काही घडत नव्हते. मग अचानक असं काय घडलं, का बंद करावं लागलं? हे सगळ्यात चांगलं कारण त्या राठोड साहेबांनाच माहिती असेल की त्यांची काय इच्छा झाली सगळं बंद करायची. बेस्ट रिझन त्यांना माहिती आहे, असं मला मिळालेल्या माहितीवरून मी असं म्हणू शकतो.
सर, जसं आता राहुल देखणेंनी सांगितलेलं आहे की तिथं पूर्णपणे हॉटेल बंद झाले नाही, त्याच्यामध्ये काही सुविधा या चालू आहेत असंही ते म्हणाले.
आणि म्हणजे मला अशी पण नंतर माहिती कळली की राठोड साहेब हे काहीतरी अशा गोष्टीत इंटरेस्टेड होते की आपण ते एम टी डी सीला चालायला देऊ, अमकं करू ढमकं करू. तुम्हाला काम काय दिलं आहे, फक्त हॉटेल बघायचं मॅनेजमेंट, तिथं जनरल मॅनेजर आहे, त्यांच्या हाताखाली दोन तीन मॅनेजर आहेत, बाकीचं सगळा स्टाफ आहे, सगळं बरोबर चाललं होतं. ते बुकिंग त्याचं बरोबर होतंय की नाही ते बघायचंही काम नव्हतं. येणारा इन्कम शेवटी सगळा सगळा ऑनलाईन आणि सगळा व्यवहार सगळा असा सगळा क्रिस्टल क्लिअर होता. येणारा इन्कम आणि झालेला खर्च वगळून जो काही पैसा प्रॉफिटचा राहत होता तो सगळा न्यायालयात जमा करायचा होता एस डी ओनी. तुमचं काम तेवढंच होतं. ठीक आहे, नंतर ते लिलाव काढायचे तसे ते जुने ऑर्डर आहेत, असं काय तुमच्यावर प्रेशर नव्हतं हॉटेल बंद करून डायरेक्ट विकून टाका, एवढी कोणाचीच मागणी नव्हती. मग हे यांनी का केलं राठोड साहेबांनी ते त्यांनाच माहिती. कोणाच्या प्रेशर खाली केलं का त्यांना कोणाच्या ते घशात घालायचं होतं काय, ते उत्तर त्यांनाच येतील. शेवटी शेअर होल्डर आहेत. आता मी पण पुण्यातले असतील, बाहेरचे सगळे मॅटर ते विट्सचे सगळे मला माहिती आहेत, म्हणून मला थोडंसं त्यातलं नॉलेज आहे, म्हणून मी हे बोलतो की कंपनीच्या शेअर होल्डर शेअर होल्डरच्या मध्ये पण काही मतं आहेत. शेवटी प्रत्येकाने ते प्रत्येकाचे दोन पैसे अडकलेत, आमचे रिटर्न्स आम्हाला मिळाले पाहिजे, ती कोणाची भावना असणार आहे. पण हे नुसतं विक्री करून त्यात कोणाचा फायदा होणार होता का हे बघायला पाहिजे होतं. आणि लिलाव करताना कायद्याची काही प्रोसिजर आहे, शेवटी ते लिस्टेड कंपनीच्या मालकीची ती मिळकत आहे. म्हणजे परत मग बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आला, त्याचा कायदा वेगळा आला, आणि तुम्ही डायरेक्ट असं लिलाव करताय, आणि तो सुद्धा जर इलिगल शाबीत झाला तर घेणाऱ्या अडचणीत, शेअर होल्डर अडचणीत, म्हणजे सगळा प्रॉब्लेमच झाला असता. कदाचित ते घेणारे आता काय ते मंत्री शिरसाट साहेब त्यांच्या लक्षात आलं असेल, त्यांना कोणीतरी चांगला सल्ला दिला असेल, म्हणून ते म्हटले असेल आपण ह्याला फड्यात पडायला नको, म्हणून त्यांनी त्यातनं बॅक मागे फिरला असावेत असावेत असं मला वाटतं, आणि ते चांगलं झालं.
सर, तुम्ही या प्रकरणाची कायदेशीर बाजू सांभाळताय, तुमची पुढची भूमिका कशी असणार आहे आता?
नाही, पुढची भूमिका म्हणजे कालपासून आता काही मलाही फोन झाले, चर्चा झाली की शेवटी दीड दोनशे लोक कारण नसताना घरी बसून आहेत. मला तर अशी पण माहिती कळली की हे ज्या वेळेला फेब्रुवारीत बंद पडलं तर हे सगळे कामगार हे त्या शिरसाट साहेबांनाच भेटायला गेले होते की अहो ते आम्ही बंद पडले. शिरसाट साहेबांनी ते एस डी ओला फोनही केला होता की अरे हे कशाला बंद केलं, हे लोकांनी काय आता काय चोऱ्या करायच्या का, कशाला असं केलं, इथपर्यंत काहीतरी घडलं होतं अशी ऐकीव माहिती आहे, पक्की माहिती नाही. पण ते बंद पडल्यामुळं नुकसान झालं.
आणि आजही आमची भावना तीच आहे. माझी मी वैयक्तिक मी कायदा सल्लागार आहे शेवटी, माझा काय त्यात काही शेअर होल्डर मी नाही किंवा मालक नाही किंवा काही संबंध नाही. पण एक असं वाटतं की चालू गाडी बंद केली, मी गाडी जर परत चालू केली तर दीड दोनशे लोकांना रोजगार अवेलेबल होईल, येणाऱ्या टुरिस्ट लोकांचा फायदा होईल. नुसतं हॉटेल आणि टुरिस्ट आणि रूमवर अवेलेबल अवलंबून नाही, तर अनेक त्याला व्हेंडर आहेत. मग व्हेंडर म्हटल्यानंतर मग तिथं तर लॉन्ड्रीवाला आला, केटरिंगचं तिथं मोठं तिथं केटरिंगसुद्धा चांगल्या क्वालिटीचं केटरिंग आहे विट्स हॉटेलचं, मला माहिती आहे. केटरिंगवाले तिथं आले आणि बाकीच्या अनेक एजन्सी आहेत, ते सगळ्यांचं नुकसान झालं. सुरू केलं तर सगळ्यांना रोजगार मिळेल, त्याचा पर्पज तो आहे. डायरेक्ट विकून काय होणार आहे? आणि समजा आता लिलाव परत काढला आणि दोन चार वर्ष लिलाव लगेच झालाच नाही, मग ते बंद पडून कोणाचं नुकसान होतं? मग का बंद का केलं आहे? ह्या गोष्टी कुठेतरी न्यायालयासमोर येतील आता सगळ्या, पण ते चालू व्हावं आणि ह्या कामगार लोकांचा आणि पर्यायाने बाकीच्या शेअर होल्डरचा त्यातनं फायदा व्हावा, हीच एक वकील म्हणून माझी इच्छा आहे.
खरं तर छत्रपती संभाजीनगरमधलं जे विट्स हॉटेल आहे त्या बाबतीमध्ये मोठा वाद निर्माण झालेला आहे. जसं आता आपण ॲडव्होकेट मिलिंद पवार आणि राहुल सरांशी संवाद साधला, त्यातनं एक गोष्ट कळते की ते हॉटेल बंद पडल्यामुळे जवळपास दीडशे ते दोनशे लोकांच्या रोजगारांचा प्रश्न निर्माण झाला आणि त्याचबरोबर पाच ते सहा वर्ष सुरळीत हॉटेल चालू असणारं हॉटेल नेमकं बंद का करण्यात आलं असा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केला आहे. संकेत देशपांडेसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.